श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, आज स्वामींनी तुमच्यासाठी एक संदेश पाठवलेला आहे. चला तर मग पाहूया स्वामींचा आज तुमच्यासाठी काय संदेश आहे ते. स्वामी भक्तांनो, व्हिडिओमध्ये दोन चित्रे दिलेली आहेत, त्यापैकी तुम्हाला आवडेल ते एक चित्र तुम्ही निवडा. जे चित्र तुम्हाला जास्त स्वतःकडे खेचत असेल तर त्या चित्रातील संदेश हा तुमच्यासाठी स्वामींनी पाठवलेला आहे हे लक्षात घ्या. जर का तुम्हाला दोन्ही चित्र आवडत असतील तर हा पूर्ण संदेश तुमच्यासाठीच आहे. संदेश सांगण्याआधी मी तुम्हा सर्वांचे swamibol या आपल्या चॅनेलमध्ये मनापासून स्वागत करते. स्वामी भक्तांनो, आता पाहूया स्वामींचा आज तुमच्यासाठी काय संदेश आहे ते. ज्यांनी हे चित्र निवडलेले आहे त्यांच्यासाठी स्वामींचा संदेश काय आहे ते पाहूया. स्वामी म्हणतात, बाळा, स्वतःला कधीच एकटे समजू नकोस. तू एकटा नाहीस. आम्ही नेहमी तुझ्या सोबतच आहोत. नेहमी तुला योग्य तो मार्ग आम्ही दाखवतच राहू. जरी कधी तुझे मन भटकण्याचा प्रयत्न करेल तेव्हा तू तुझे डोळे झाकून आमचे फक्त स्मरण कर. तुला योग्य तो मार्ग नक्कीच मिळेल. तुझ्या विचारांमध्ये नेहमी सकारात्मकता ठेव. वाईट विचारांचा तुझ्यावर प्रभाव पडू देऊ नकोस. बाळा, तू योग्य त्या मार्गावर चालावास, तुझी नेहमी प्रगती व्हावी यासाठी हे ब्रह्मांड तुझ्यासाठी कितीतरी रस्ते खुले करत आहे आणि त्या रस्त्यावर चालून तुला आज जे यश मिळालेले आहे त्याचे कारण आहे तुझी ध्येयप्राप्तीची चिकाटी, तुझे अतोनात प्रयत्न, तुझी एकाग्र मनाने तुझ्या ध्येयाकडे नेहमी वाटचाल करत असतोस. हे पाहून आम्ही तुझ्यावर खूप प्रसन्न होत असतो. तुझा अभिमान आम्हाला वाटत असतो. आता तू कोणतीच काळजी चिंता करू नकोस. एक गोष्ट मात्र नेहमी लक्षात ठेव, कधीच तुझ्या मनात निराशा येऊ देऊ नकोस, कारण तुझे भविष्य आणि वर्तमान हे आमच्याकडे सुरक्षित आहे. त्यामुळे तू कोणतीच काळजी करू नकोस. जरी कधी तुझ्यासमोर संकट उभे जरी राहिले तरी तू त्या संकटावर आमच्यावरच्या विश्वासामुळे मात करशील ही आम्हाला पूर्ण खात्री आहे. आमच्यावर तुझी खूप दृढ श्रद्धा आहे. तुला विश्वास आहे की तुझा देव हा खूप सामर्थ्यशाली आहे. अशक्य गोष्टीसुद्धा तुझा देव शक्य करू शकतो यावर तुझा पूर्ण विश्वास आहे.
तुझ्यावरच्या या दृढ विश्वासामुळेच आम्ही तुझ्यावर खूप प्रसन्न झालेलो आहोत. त्यामुळे तू आता कोणतीच काळजी करू नकोस. तुझ्या कठीण प्रसंगातून तू जे हे यश मिळवलेले आहेस त्या यशाचा आनंद घेण्यासाठी तू आता तयार राहा. तुझ्याकडे येत असलेले आनंद सुख अनुभवण्यासाठी तू आता तयार राहा. पण तुझ्या प्रयत्नात तू कधीच खंड पडू देऊ नकोस आणि आमच्यावरच्या विश्वासाला कधी तडा जाऊ देऊ नकोस. नेहमी सुखी राहा, नेहमी आनंदी राहा आणि प्रत्येक कामात यश तुला मिळतच राहणार, हाच आमचा तुला आशीर्वाद आहे. बाळा, तुझा तुझ्या या आईवर जर खरंच विश्वास असेल तर स्वामी माऊली लिहायला विसरू नकोस, तुझे कल्याण होईल. ज्यांनी हे चित्र निवडलेले आहे त्यांच्यासाठी स्वामींचा संदेश काय आहे ते पाहूया. स्वामी म्हणतात, बाळांनो, तुम्ही कितीही चांगले शब्द वाचा, चांगले शब्द ऐका किंवा चांगले शब्द बोला, पण ते शब्द तोपर्यंत तुमचे भले करत नाही जोपर्यंत तुम्ही ते शब्द आचरणात आणत नाही. म्हणून बाळांनो, चांगल्या गोष्टींना नुसतं चांगले म्हणून सोडून देऊ नका. त्या गोष्टी दररोज नियमितपणे तुमच्या आचरणात आणा. तुम्हाला जर एखादी गोष्ट, एखादे ध्येय मिळवायचे असेल तर त्यासाठी नित्यनेमाने तुम्हाला काही गोष्टींचा बदल हा तुमच्या जीवनात करावाच लागणार आहे. काही वाईट सवयी सोडून देखील द्याव्या लागणार आहेत. तेव्हाच तुम्ही तुमच्या कामात यशस्वी व्हाल, पुढे जाल आणि तुम्ही नेहमी प्रामाणिकपणे प्रयत्नशील राहिलात तर अशक्य गोष्टीसुद्धा तुमच्या आयुष्यात शक्य होऊ लागतील. तुम्ही प्रामाणिकपणे प्रयत्न करा. तुमच्या प्रयत्नांना बळ देण्यासाठी आम्ही नेहमी तुमच्यासोबतच आहोत. तुम्ही फक्त एक पाऊल पुढे टाका, आम्ही आहोत नेहमी तुमच्यासोबत. बाळांनो, कोणतेही कारण असू दे, कधीच रागावू नका, चिडू नका, मोठ्याने बोलू नका. मन नेहमी शांत ठेवा. तुम्ही का चिडलेला आहात त्यावर प्रथम विचार करा आणि खरंच ती गोष्ट एवढी चिडण्यासारखी, रागवण्यासारखी महत्त्वाची आहे का ते पहिला बघा, कारण या सर्व गोष्टींनी त्रास फक्त तुम्हालाच होणार आहे. विचार ही एक अशी विलक्षण शक्ती आहे जिच्यात तुमचे भले करण्याचे प्रचंड सामर्थ्य तुमच्या विचारांमध्ये आहे. म्हणून पहिला तुमचा विचार बदला, तेव्हाच तुम्हाला मार्ग सापडेल आणि तुमचे नशीबही बदलेल. आणि बाळा, तुला मार्ग दाखवण्यासाठी आम्ही नेहमी तुझ्यासोबतच आहोत. तू काळजी करू नकोस, सगळे चांगलेच होणार आहे.
बाळा, तुझा आमच्यावर जर खरंच विश्वास असेल तर श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नकोस, तुझे कल्याण होईल. स्वामी भक्तांनो, तुम्हाला जर आजचा हा संदेश आवडला असेल तर या संदेशाला लाईक आणि कमेंट करायला विसरू नका आणि त्याचबरोबर हा संदेश शेअर करायला देखील विसरू नका, कारण तुमच्या एका शेअरमुळे कोणाच्या तरी आयुष्यात थोडी जरी आनंदाची उमेद निर्माण झाली तर याच्या आशीर्वादाचे फळ तुम्हाला नक्कीच मिळेल. त्यामुळे असेच स्वामींचे संदेश दररोज ऐकण्यासाठी swamibol या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि त्याचबरोबर बेल आयकॉन देखील प्रेस करा, त्यामुळे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला तर मग भेटूया पुढील व्हिडिओमध्ये आपल्या स्वामींचे संदेश ऐकण्यासाठी. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.